हॅलो मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे माझ्या चॅनलवर. मी आज छान सांबाराची चटणी करणार आहे. हे बघा, गावरानी शेतातला सांबार आहे आणि हे असं देठा भरला घ्यायचं आहे. बघा असे. आता हे अर्धे गड्डी आहे हे वाला सांबार यामध्ये ॲड केला आणि सहा ते सात लसण पाकळ्या आहे, अर्धा चमच जिरा आहे आणि तीन ते चार मिरची आहे. आता यामध्ये आपण काळा मीठ अर्धा चमच टाकत आहे, आमचूर पावडर आहे आणि अर्धा चमच साधंवालं मीठ आहे. आणि आमचूरच्या ठिकाणी तुम्ही लिंबू पण घेऊ शकता, माझ्याकडे लिंबू नव्हतं. आणि आता याला छान मिक्सरमधून काढायचं आहे, पाणी नाही टाकायचं आहे याच्यामध्ये. हे बघा, छान मिक्सरमधून काढून अशी झाली. हे चटणी डोशासोबत, वड्यासोबत आणि आपण जेवण करतो त्यासोबतही आपण तोंडी लावायला घेऊ शकतो. आणि यामध्ये माझा लिंबाचा रस नव्हता तर कोरडी कोरडी झाली होती, तर मी किंचित अर्धा चमच पाणी टाकली होती. तुम्ही लिंबू रस राहते तर लिंब लिंबू घेतल्यावर लिंबाचा रस राहते, पाणी ॲड करायची काही जरूरत नाही आहे. हे बघा, आपण वाटीत काढू. सुंदर सेंट येत आहे. ट्राय करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. खूप सुंदर वाटत आहे चटणी, हे झटपट होणारी चटणी.